नमस्कार मित्रांनो, सचिन शेठ चव्हाण वाई यांची एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल मैदानात दाखल. सचिन शेठ चव्हाण यांचे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर सुद्धा मैदानात दाखल. सांग, बोल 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 की.
गाव जाधववाडी,
कुठून आलाय?
जाधववाडी तालुका कोरेगाव.
बैलाचं नाव?
वजीर.
वजीर. शरीर किती वाजता आहे?
बारा एक
पुन्हा बरं काय माहिती आहे?
नाही माहिती.
आणि तो बैल तुमचाच आहे का?
हा.
त्याचं नाव? जाधववाडीकरांचा सिकंदर आणि जाधववाडीकरांचा वजीर. शेवाळ्याबांचा पाखऱ्या, पाखऱ्या पण मैदानात दाखल. उरळीकरांचा बावीस अकरा सोन्या मैदानात दाखल. इकडं पण बैल बांधले. संभाजीनगरवरून आलेली बैल आहेत ही. अमित पाटील सुपनेकरांची टिटवी बाजी. बरीचशी बैल फाटे दाखवायला येत आहेत. अजून उद्घाटन सुरू नाही झालं. ही सगळी संभाजीनगरवरून आलेली बैल आहेत. सुपनेकरांच्या टिटवीला फाटे दाखवायला शंभू ड्रायव्हर वाघाव. बाजी. भवानी.
भरपूर बैल आलेत मैदानात. हा गाव बैलाचं नाव हौशा. सगळे दावण घरचे. किती बैल आणलेत? कुणावर शर्यत आहे काय? नाही जमली. आदत लक्षा. अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल. पैलवान पण मैदानात आला. बैलगाडा क्षेत्रातील सर्वात सुंदर असा बैलवान ओळखला जातो. एम जी फोर्टी सिक्स लक्षा.
वा वा वा, लगेच विसरला का?
काय नाव आहे बैलाचं? थंडर. किती वाजता शर्यत आहे? शर्यत किती वाजता आहे?
बारा वाजता चालू.
बारा वाजता जमली शर्यत. पाखऱ्या अर्जुन आला. अर्जुन कॉकटेल एक हजार एक. पोप्या पनवेलकरांचा पोप्या मैदानात दाखल. उर्मिला माणिक शेठ गायकवाड यांचा अर्जुन. शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष. संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकीकरांचं कॉकटेल मैदानात दाखल. भरपूर मैदान आलेले बैल. पैलवानांनी टी व्हीला आत्ताच फेरा काढलाय. मोठी शर्यत जमली आज टिटवीची.